महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, सोवाळी ते कापुराणे. प्रसाद झाली, प्रसाद झाली सोन्याच्या पावलाने. कुंकवाचा सडा, तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चूडा. दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने. आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुरा, हाती शोभे हिरवा चूडा. दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, सुवाळी ते कापुराने. पावलाने. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने.
नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. पहा ना, गणोबा आणि गौराईचं आता थोड्याच दिवसांनी आगमन होणार आहे. चाहूल तर साऱ्यांनाच लागलेली आहे, उत्सुकता तर सर्वांनाच आहे, हो ना? अगदी उत्साही प्रसन्न असं वातावरण असणार आहे आणि अगदी ढोल ताशाच्या गजरामध्ये गणोबाचंही आगमन होईल आणि थोड्या दिवसामध्ये लगेच पुन्हा गौराईचंही आगमन होत असतं. सर्वजण अगदी प्रसन्न असतात, लहान थोर अगदी प्रसन्न होऊन जातात. मग चला आपण पण काय करूया, गौराईचं आज वाजत गाजत आपण स्वागत करूया. मग चला गौराईची गाणी आपण पाहूया ना, काहीतरी खूप सुंदर अशी गाणी आहेत. चला मग ती गाणी आपण ऐकूया. गौराईची गाणी तर आपण ऐकणारच आहोत, पण गौराईचं पूजन कसं केलं जातं माहीत आहे तुम्हाला? पहिला दिवस गौराईचा असतो. जे नव्हाण असतं ते नव्हाण घेऊन स्त्रिया सगळ्या कोठे जातात, तळ्याकाठी जातात, नदीकडे जातात आणि नदीवर जाऊन अगदी तिथं पूजा केली जाते, हळद कुंकू वाहिलं जातं, आरती केली जाते आणि सर्व स्त्रिया सर्व मुली या नदीकडे तळ्याकाठी आलेल्या असतात आणि आपण त्या गौराईचं काय करत असतो, पूजन करतो. आणि पूजन करत असताना आपण खडे सुद्धा मांडतो, पाच खडे, पाच खडे मांडणं आणि त्याची पूजा केली जाते. आणि येताना आपण दोन खडे परत ते घेऊन येत असतो. ते दोन खडे म्हणजेच काय माहीत आहे तुम्हाला?
हे दोन खडे म्हणजेच ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी आहे. मग आपण येताना ते खडे आणतो आणि घरी काय करतो, तांब्यातून खडे आणतो आणि त्याची मग पूजा केली जाते. मग नदीकडे जातात, नदीकाठावर पूजा केली जाते आणि सर्व स्त्रिया मुली एकत्रित येऊन जे न्हाण असतं ना गौराईचं ते मध्ये ठेवलं जातं आणि एकत्रित फेर धरला जातो आणि फेरावर मग गाणी गायली जातात. खूप सुंदर अशी गाणी गायली जातात गौराईची. गंगा ग गौरी तळ्याच्या काठाला खेळूया, हरवलं माझं पैंजण दोघी बसून शोधूया. गंगा ग गौरी तळ्याच्या काठाला खेळूया, हरवली माझी मासोळी दोघी बसून शोधूया. गंगा ग गौरी. अशा पद्धतीनं हे गाणं गायलं जातं आणि फेर धरला जातो. आणि याच्यानंतर पुन्हा हे जे नव्हाण आहे हे वाजत गाजत घराकडे येतात आणि घराकडे येताना पुन्हा मग गाण्यांचा सूर धरला जातो. तो सूर अंगणी तापत दूध दुधा पिवळी शाई, एकी गौराबाई एवढं जीवन जाई, आता काय जीव माता ग दारी शंकर उभा ग, शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग, नगरात लागली निशानबाई कापराची वात ग, दिवा जळी दिवाटी कापूर घाला वाती, गवर आली पाहुणी खेळू साऱ्या रात्री, गवर आली पाहुणी खेळू साऱ्या रात्री. बघ तिथं ते झुम गाणी गात गात हे सर्वजण येत असतात आणि मग पुन्हा लगेच सूर धरला जातो. आली आली गौरा येतच होती, आली आली गौरा येतच होती, आंब्याच्या बनी गुंतली होती, आंब्याच्या बनी गुंतली होती, आंब्याच्या बनी वरुटा पाटा, आंब्याच्या बनी वरुटा पाटा, आली आली गौराय हळद वाटा, आली आली गौराय हळद वाटा, ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली, मी का होईना एकली, पुढे गणेश ग बाळ पुढं गणेश ग बाळ, माग शंकर व्रतार माग शंकर व्रतार, ताड गौरी ताड गौरी ताडाला एकली, मी का होईना एकली, शंकराची वाट गिरजा पाहू पा लागली, सोड शंकर सोड शंकर आमचा पालव, आम्हाला जाऊ दे माहेरी, गौरी ग माहेराला जाशील, गौरी ग माहेराला जाशील, काय काय लेणं लिहून येशील, काय काय लेणं लिहून येशील, आणि साकळ्याचं जोड माझं माहेर दुबळ, आणि साकळ्याचं जोड माझं माहेर दुबळ.
यानंतर येतो तो गौराईचा दुसरा दिवस. त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. ही पहिल्या दिवशी असतो तो भाजी भाकरीचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि सुपामध्ये वौसा पूजला जातो. तर त्या वौशासाठी खारी, खोबरं, बदाम, वेलची, लवंग, खाऊची पानं आणि काकडी आणि सुपामध्ये तो वौसा पूजला जातो. तर वौशाचं गीत पण आपण ऐकूया. चला. उठता उठता माळी दादा बैल झुपावो राटाला, पाणी जाऊन दे पाटाला, एवढं पाणी हो कशाला, गणपतीच्या पूजेला गौराबाईच्या वंशाला, गणपतीच्या पूजेला गौराबाईच्या वंशाला. उठता उठता माळी दादा बैल झुपावो राटाला, एवढं पाणी हो कशाला, खारकीच्या हो बनाला, एवढ्या खारका कशाला, गणपतीच्या पूजेला गौराबाईच्या वंशाला, गणपतीच्या पूजेला गौराबाईच्या वंशाला. उठता उठता माळी दादा बैल झुपावो राटाला, पाणी जाऊन दे पाटाला, एवढं पाणी हो कशाला, नारळीच्या हो बनाला, एवढं नारळ कशाला, गणपतीच्या पूजेला गौराबाईच्या वंशाला, गणपतीच्या पूजेला गौराबाईच्या वंशाला. पहा, गाण्यातूनच वंशाला काय काय साहित्य लागतं ते सांगितलेलं आहे. आणि गौराबाईची जो वौसा असतो तो वौसा असा पद्धतीनं पूजला जातो. आता शंकरोबाचं गाणं करतो, कुठलं गाणं? पहा, वौसा तर पूजला जातो आणि दुसऱ्या दिवशी आगमन होतं ते शंकरोबाचं आगमन होतं. आणि शंकरोबाचं पण अशाच पद्धतीनं पूजन केलं जातं, हळद कुंकू वाहिली जातं, आरती केली जाते, पाची पक्वानाचा नैवेद्य दाखवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य केलेला असतो त्या दिवशी शंकरोबाच्या आगमनासाठी आणि मग तो नैवेद्य अर्पण केला जातो देवाला. मग ते काही गाणं आपण ऐकूया. चला. साती शंकर बनामधी, एकलाच गणोबा वनामधी, गणूच्या आईला सांगून धाडा, गणूचाय गणूचाय गणून तोड गमवलं, गमवलं तर गमवू द्या गणूला घरला घेऊन या, गमवलं तर गमवू द्या गणूला घरला घेऊन या. साती शंकर वनामधी, एकलाच गणोबा वनामधी, गणूच्या आईला सांगून धाडा, गणूचाय गणूचाय गणून तोड गमवलं, गमवलं तर गमवू द्या गणूला घरला घेऊन या, गमवलं तर गमवू द्या गणूला घरला घेऊन या.
अजून एक आपण शंकरोबाचं गीत ऐकूया. आड्याल शंकर धोतार धुतो पड्याल गौराय हाय हो, आड्याल शंकर धोतार धुतो पड्याल गौराय हाय हो, नवान घेऊन उभा राहिली तिचा शंकर काय हो, नवान घेऊन उभा राहिली तिचा शंकर काय हो, आड्याल शंकर धोतार धुतो पड्याल गौराय हाय हो, नवान घेऊन उभा राहिली तिचा शंकर काय हो, तिचा शंकर काय हो. सोड शंकर सोड शंकर आमचा पालव, आम्हाला जाऊ दे माहेरी, गौरी ग माहेराला जाशील, गौरी ग माहेराला जाशील, काय काय लेणं लिहून येशील, काय काय लेणं लिहून येशील, आणि साकळ्याचं जोड माझं माहेर दुवळ. आणि गौराईचा तिसरा दिवस असतो, त्या दिवशी घरोघरी दोरं घेतलं जातात आणि ती दोरं घेतल्याशिवाय आणि ती कहाणी ऐकल्याशिवाय घरातून बाहेर पडायचं नसतं. मग कोणाच्यात पाच दोरे असतात, कोणाच्यात सात दोरे असतात. मग चला आपण गीत ऐकूया. मग पाऊसही चालू असतो ना गौर गणपतीच्या दरम्यान, मग आपण गीत ऐकूया चला तेही. पावसाला चिखल झाला वाहीत होती गंगा, वाहीत होती गंगा बाई वाहीत होती गंगा, सरी लाग श्रावण भादवा आनंदाचा, भादवा आनंदाचा बाई भादवा आनंदाचा, पेरिली ग अठरा धान्य मक्याला आला तुरा, मक्याला आला तुरा बाई मक्याला आला तुरा, खीर मोदकाचं ताट गणेश बाळाला, गणेश बाळाला बाई गणेश बाळाला, भाजी भाकरीचं ताट गौराई पाहुणीला, गौराई पाहुणीला बाई गौराई पाहुणीला, पाची प्रकाराचं ताट शंकर मेवण्याला, शंकर मेवण्याला बाई शंकर मेवण्याला, शंकर आमचा मेवणा ग मेवणा दीड दिसाचा पावणा, शंकर आमचा मेवणा ग दीड दिसाचा पावणा.
आता गवर म्हटली, गवर म्हटलं की जागरण हे आलंच ना. मग गौराईला जागवलं जातं, गौराईचे कान उघडले जातात आणि त्या दिवशी रात्रभर मग स्त्रिया खेळत असतात. मग चला तेही गीत ऐकूया, जागरण गीत पण आपण ऐकूया चला.
माझ्या जिम्म्याला झाली रात ग झाली रात, माझ्या जिम्म्याला झाली रात ग झाली रात, आंबाबाईच्या देवळात ग देवळात, आंबाबाईच्या देवळात ग देवळात,
देवळाला नक्षी येल ग नक्षी येल, देवळाला नक्षी येल ग नक्षी येल, नक्षी येलाला फुलं सुंदर ग फुलं सुंदर, फुलांचा गुंपियला हार ग हार, फुलांचा गुंपियला हार ग हार, हार अर्पिला गौराईला ग गौराईला, हार अर्पिला गौराईला ग गौराईला. चला मग गौराईचं गीत ऐकूया. जागरण तर आपल्याला करायचं आहे. अगं माळणी अगं माळणी उघड मळ्याचं दार ग, उघड मळ्याचं दार ग. अगं माळणी अगं माळणी उघड मळ्याचं दार ग, उघड मळ्याचं दार ग. आत काय जाईच झाड ग, जाईच झाड ग. आत काय जाईच झाड ग, जाईच झाड ग. जाईच्या झाडाखाली फुलांचं भडी मार्ग, फुलांचं भडी मार्ग. अप्तरी पान दप्तरी पान नऊ लाखी हार ग, नऊ लाखी हार ग. गवराली माहेराला कडीवर नंदन बाळ ग, कडीवर नंदन बाळ ग. संग शेजचा ब्रतार ग, शेजचा ब्रतार ग. अगं माळणी अगं माळणी उघड मळ्याचं दार ग, उघड मळ्याचं दार ग. चला अजूनही काही आपण गाणी ऐकूया. गवळण करती नान दुन, गवळण करती नान दुन, उद्या मथुरेशी जाण, उद्या मथुरेशी जाण. मथुरेच्या कृष्णाने धरील माझा पदर, मथुरेच्या कृष्णाने धरील माझा पदर. सोड कृष्णा पदर घरी माझी सासू वाईट, सोड कृष्णा पदर घरी माझी सासू वाईट, घरी माझी सासू वाईट उगाच करील बोबाट, घरी माझी सासू वाईट उगाच करील बोबाट. गवळण करते नान दुन, उद्या मथुरेशी जाण, मथुरेच्या कृष्णाने धरील माझा पदर. पहा गाण्यातून किती सुंदर वर्णन केलेलं आहे. घरातलं आपलं जे वातावरण असतं, सासू कसे आहेत, सासरे कसे आहेत, कशा पद्धतीचे सर्वजण असतात, सगळं सुख दुःख हे आपल्या गाण्यातून या सासूरवाशीन माहेरवाशीन मांडत असतात. मग चला असंच एक आपण गाणं ऐकूया.
बंद करा. कुठलं गाणं म्हणतं? चला आपण असंच एक गाणं ऐकूया. साधू संतांचा शेजार ग तुळस हिरवीगार, साधू संतांचा शेजार ग तुळस हिरवीगार, तुळशी घालू पाणी ग तुळशी घालू पाणी, तुळशी घालू पाणी ग तुळशी घालू पाणी, झाली पातकाची दोन्ही ग तुळस हिरवीगार, झाली पातकाची दोन्ही ग तुळस हिरवीगार, साधू संतांचा शेजार ग तुळस हिरवीगार. तुळशी घालू कुंकू ग तुळशी घालू कुंकू, तुझा जलमाय गोंधळ ग तुळस हिरवीगार, साधू संतांचा शेजार ग तुळस हिरवीगार. तुळशी घालू हळदी ग तुळशी घालू हळदी, झाली सवाष्णींची गर्दी ग तुळस हिरवीगार, झाली सवाष्णींची गर्दी ग तुळस हिरवीगार, साधू संतांचा शेजार ग तुळस हिरवीगार. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे अवश्य मला सांगा. आणि अजून तुम्हाला सांगायचं आहे, हा तुम्हाला सांगायचं आहे, अगदी गणपती आगमनापासून ते विसर्जनापर्यंतचे जेवढे सगळे खेळ असतील ना गौराईचे, मग गाणे असेल, झिम्मा असेल, फुगडी असेल, घागर नाचवणं असेल, सगळे व्हिडिओ अवश्य पहा. ते व्हिडिओ सुद्धा अपलोड करत आहे. अगदी वेगवेगळ्या भागातील तुम्हाला ते व्हिडिओ माझ्या चॅनेलवर पाहता येईल. अवश्य आणि अवश्य पहा. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. गौराईच्या आणि गणपती आगमनाच्या सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा.